गोवा म्हटलं की समुद्रकिनारे, निळशार पाणी आणि भरभराटीचा पर्यटन उद्योग. पण हल्ली सोशल मीडियावर एक वेगळंच चित्र दिसतंय. गोव्याचे समुद्रकिनारे ओस पडलेत, पर्यटकांनी इतरत्र पळ काढलाय, गोवा आता रिकामा होतोय. पण ही चर्चा खरोखरच खरी आहे का? गोव्याच्या पर्यटन व्यवसाय घसरवणीच्या मार्गावर लागलाय का? चला तर याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. गोव्यातील पर्यटनाच्या बाबतीत गेल्या काही महिन्यांमध्ये अनेक बातम्या समोर आल्या. सोशल मीडियावर अनेकांनी दावा केला की गोव्यात पर्यटनाची वर्दळ कमी झाली आहे, समुद्र किनाऱ्यांवर पर्यटकांची गर्दी कमी आहे. पण आकडेवारी काही वेगळंच सांगते. केंद्रीय पर्यटन मंत्रालयाच्या ताज्या अहवालानुसार 2023 मध्ये गोव्यात परदेशी पर्यटकांची संख्या तब्बल 160% वाढली आहे. हे आकडे सांगतात की महामारीपूर्व कालखंडाच्या तुलनेत गोव्याने आता पर्यटनाच्या बाबतीत नवा उच्चांक गाठलाय. गोव्याचे पर्यटन मंत्री रोहन खवंटे यांनीही सोशल मीडियावरील या नकारात्मक चर्चावर भाष्य केले. गोव्याच्या पर्यटनाला बदनाम करण्याचा प्रयत्न चाललाय असं खवंटे म्हणतात. पण त्याचवेळी त्यांनी सांगितलं की स्थानिक प्रभावी व्यक्तींनी गोव्याचं खरं चित्र लोकांसमोर आणलंय, म्हणजे भरलेल्या समुद्र किनाऱ्यांचे आणि पर्यटकांनी गजबजलेल्या रस्त्यांचे व्हिडिओ. गोव्याच्या पर्यटनाला बळकटी मिळवून देणारे काही ठळक मुद्द्यांबद्दल बोलायचं झालं तर पहिलं, मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. जानेवारी 2023 मध्ये सुरू झालेल्या या विमानतळामुळे गोवा आता आंतरराष्ट्रीय प्रवाशांसाठी अधिक सुटसुटीत झालाय. नव्या प्रवाशांसाठी वाढ, उच्च श्रेणीतील हॉटेल्समध्ये 100% बुकिंग्स आणि माध्यम आणि किफायतशीर निवास व्यवस्थानांमध्ये 60 ते 70% बुकिंग्स झाल्याचा आकडे सांगतायत. सांस्कृतिक आणि नैसर्गिक आकर्षण. गोव्याचे सण, ऐतिहासिक स्थळं आणि निसर्ग संपदा पर्यटकांना नेहमी खुणावत असतात. आर्थिक परवड. सरकार आणि स्थानिक व्यावसायिक मिळून हॉटेल्स आणि प्रवास दर कमी करण्यासाठी काम करत आहेत. गोव्याचे समुद्रकिनारे ओस पडलेत असं म्हणणाऱ्या पोस्टबद्दल सरकार आणि व्यावसायिकांनी स्पष्टपणे सांगितलं, हे खोटं आहे. आकडेवारीनुसार गोव्याने मागील वर्षाच्या तुलनेत देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकांच्या संख्येत मोठी वाढ केली आहे. पर्यटन क्षेत्रात ही वाढ स्थिर असून स्थानिक अर्थव्यवस्थेवरही याचा सकारात्मक परिणाम झालाय. गोव्याचा पर्यटन व्यवसाय घसरणीवर असल्याच्या चर्चा केवळ अफवा आहे. वास्तविकता अशी आहे की गोवा अजूनही पर्यटकांच्या आवडीचं ठिकाण आहे आणि सरकार याच्या आकर्षणामध्ये अधिक भर घालण्यासाठी काम करत आहेत. कोविड-19 महामारीने गोव्याच्या पर्यटन क्षेत्रावर मोठा परिणाम दिसून आला. 2020 मध्ये गोव्याच्या पर्यटन उद्योगाने अंदाजे 2000 ते 7200 कोटींचे नुकसान सोसले, तसेच 35% तर 58% रोजगार गमावले असे अधिकृत अहवाल दर्शवतात. गोवा हे भारतातील एक प्रमुख समुद्रकिनारी आणि नाईट लाईफ पर्यटन स्थळ आहे, जे 2019 मध्ये सुमारे 8 दशलक्ष पर्यटकांना आकर्षित करत होते.
मात्र कोविड-19 महामारीमुळे 2020 मध्ये पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात घटली. या संकटांमुळे राज्याच्या GDP मध्ये 16.43% थेट योगदान देणाऱ्या आणि सुमारे 35% लोकसंख्येला रोजगार देणाऱ्या पर्यटन क्षेत्रावर गंभीर परिणाम झालाय. महामारीच्या काळात गोव्याच्या पर्यटन विभागाने आणि KPMG सल्लागार सेवांनी संयुक्तपणे एक सर्वेक्षण केले, ज्यामध्ये 600 प्रतिसादकर्त्यांचा समावेश होता. या सर्वेक्षणाचा उद्देश कोविड-19चा पर्यटन उद्योगावर झालेल्या परिणामाचे विश्लेषण करणे आणि उद्योगातील भागधारकांना जगणे, पुनर्जीवन आणि प्रगती करण्यासाठी शिफारसी देणे हा होता. या सर्वेक्षणात उच्च श्रेणीतील हॉटेल्स पासून ते गेस्ट हाऊस, शॉप्स, टॅक्सी चालक, स्वतंत्र मार्गदर्शक आणि फ्रीलान्सर पर्यंत सर्वांचा समावेश करण्यात आला होता. महामारीनंतर गोव्याच्या पर्यटन क्षेत्राचे हळूहळू पुनर्जीवन सुरू झाले. 2023 मध्ये गोव्याने परदेशी पर्यटकांच्या आगमनात 160% वाढ नोंदवली, जी महामारीपूर्व पातळी ओलांडली आहे. राज्य सरकार आणि पर्यटन व्यावसायिकांनी गोव्याच्या पर्यटन क्षेत्राच्या सकारात्मक चित्रांवर भर दिला, ज्यामुळे पर्यटन स्थळे पुन्हा एकदा पर्यटकांनी गजबजलेले दिसून येते. कोविड-19 महामारीने गोव्याच्या पर्यटन क्षेत्रावर गंभीर परिणाम केला असला तरी राज्याने प्रभावी पुनर्जीवन उपाययोजनांद्वारे पर्यटन उद्योगाला पुन्हा उभारी दिली आहे. सध्याच्या घडीला गोवा हे पर्यटकांसाठी आकर्षक आणि सुरक्षित ठिकाण म्हणून पुन्हा एकदा उभे राहिले. पण सोशल मीडियावर बघितलेल्या गोव्याच्या बातम्या तुमच्या मनात शंका निर्माण करताय? मग स्वतः जा, अनुभवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या त्या मित्राला नक्की पाठवा जो फक्त तुमच्यासोबत गोव्याला जाण्याचा प्लॅन बनवतोय. अशाच महत्त्वपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.